नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपलं चॅनल Vidyarthinamaवरती आणि आपण डिस्कशन करणार आहोत डिप्लोमा प्रवेश प्रक्रिया 2025च्या अंतर्गत Polytechnic प्रवेश प्रक्रियेदरम्यान CAP 2 राऊंडच्यासाठी झालेला आहे. त्याच्यानंतर CAP 2 राऊंडनंतर कुणी काय करायचं आहे, कुणाला काय ॲक्शन घ्यायची आहे त्याबाबत आपण डिस्कशन करणार आहोत. आणि तिसऱ्या राऊंडसाठी काय नवीन नियम आहेत जे आपण ऑलरेडी एक दोन वेळेस चर्चा केलेलीच आहे, पुन्हा एकदा चर्चा करू म्हणजे विद्यार्थ्यांच्या लक्षात येईल. आणि तुमचा जो आहे प्रश्न की अजून बेटरमेंट करू की फ्रीज करू, हाही तुमच्या मनामध्ये शंका असेल, त्यावरही थोडी आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की या राऊंडचा Cutoff कमी झाला आहे किंवा वाढला आहे याबाबत जर जे काही मी थोडक्यात वरवरती जे काही थोडंसं ॲनालिसिस करण्याचा प्रयत्न केला त्याच्यावरून असं दिसतं की ओपन कॅटेगरीचा बहुतांश ठिकाणी थोडासा वाढलेला, असा काही ड्रास्टिक चेंज झालेला नाही आहे, परंतु थोडासा वाढलेला तुम्हाला आढळेल. वरच्या कॉलेजला कुठे कुठे तो कमीही दिसेल, परंतु बहुतांश ठिकाणी तो वाढलेला दिसेल थोडासा. आणि आरक्षित प्रवर्गामध्ये कुठे कमी झाला आहे, कुठे काही कॅटेगरीचा वाढलेला आहे, पण जर सगळ्यांचा जर एकत्रित विचार केला तर तिथे थोडासा कमी त्यांचा दिसेल तुम्हाला. बाकी तिसऱ्या राऊंडमध्ये जनरली असंच असतं. जनरली जर सगळ्यात विचार केला तर तिसऱ्या राऊंडमध्ये पूर्वी तो जो शेवटचा राऊंड असायचा तर थोडासा तिथे अजून वाढायचा Cutoff. पण आता बघूया की तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडमध्ये अशीच परिस्थिती असू शकते, बेटरमेंटवाले पुढे जातील आणि थोडासा Cutoff वाढू शकतो किंवा एखाद्या प्रवर्गात जे आरक्षित प्रवर्ग आहेत त्यांचा तसाच राहील किंवा असाच ट्रेंड कायम असू शकतो. त्याच्यामुळे जे बेटरमेंटला जाऊ इच्छितात त्यांनी निश्चितच त्यांचे थोडेसे जे वरचे कॉलेजेस आहेत त्यांचा विचार करायला हरकत नाही. परंतु बऱ्याच वेळेस असं होतं की विद्यार्थी इतक्या वेळेस जी मेंटॅलिटी असते त्यांची ती तग धरत नाही तोपर्यंत. जनरली दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला, या राऊंडला बहुतांशी विद्यार्थी, बरेच विद्यार्थी असे असतील जे फ्रीज करून कॉलेज आहे ना डायरेक्ट कन्फर्म करून टाकणार आहेत, कारण तिसऱ्या चौथ्या राऊंडपर्यंत जाण्याची जी पेशन्स किंवा जी स्ट्रॅटजी ती विद्यार्थी जनरली करत नाहीत. परंतु जे विद्यार्थी करू इच्छितात, जे विद्यार्थी अजून बेटर करू इच्छितात त्यांनी नक्कीच तिथे जायला पाहिजे. या राऊंडमध्ये ही सीट मिळाली नाही असे विद्यार्थी या राऊंडमध्ये असू शकतील. जसं आपण पहिल्या राऊंडला चर्चा केली होती की पहिल्या राऊंडला सीट नाही मिळाली, तसेच विद्यार्थी या राऊंडमध्ये असू शकतील ज्यांना सीट मिळाली, ज्यांना सीट नाही मिळाली. या मुख्य दोन प्रकारचे विद्यार्थी असतील. मग सीट मिळाल्यामध्ये पहिल्यांदा मिळाले आणि बेटरमेंटवाले असे असतील. तर आपण पहिल्यांदा विचार करू त्यांचा की ज्यांना सीट मिळाली नाही त्यांचा एकतर त्यांनी ऑप्शन फॉर्म भरला नसेल, हे कॅटेगरीवाल्यांना आपण सोडूनच देऊ ज्यांनी ऑप्शन फॉर्म भरला नाही त्यांच्यावर काय आपण चर्चा करू शकत नाही. परंतु ज्यांनी ऑप्शन फॉर्म भरूनही अजून त्यांना सीट मिळाली नाही याचा अर्थ त्यांनी पहिल्या राऊंडच्या चुका पुन्हा रिपीट केलेल्या आहेत, त्यांच्या मार्काशी सुसंगत असे कॉलेजेस किंवा ऑप्शन्स त्यांनी दिले नाहीत, किंवा जरी दिले तरी आता या राऊंडला त्यांच्याकडे जागाच नव्हती त्याच्यामुळे त्यांना मिळालं नाही असंही होऊ शकतं. आणि आता आपल्याला तुम्हाला पुढच्या राऊंडसाठी पुन्हा स्ट्रॅटजी तुमची बदलायला लागेल, अवेलेबल जागा आणि तुमचे मार्क्स आणि त्याच्यानुसार मिळणारे कॉलेजेस याची योग्य सांगड घालून तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायला लागेल, तेव्हाच तुम्हाला कॉलेज मिळेल, अन्यथा त्या राऊंडमध्ये कॉलेज मिळणार नाही.
आता ॲटो फ्रीज, आता आपण नवीन नियमानुसार आपण चर्चा केली होती ऑलरेडी की पहिले 3 ऑप्शन्स तुमचे जे असतील ते ॲटो फ्रीज होणार आहेत, झाले असतील. आता ज्या विद्यार्थ्यांनी आता ह्यांना काय करायचं, तर ज्यांनी या राऊंडमध्ये हे 3 ऑप्शन्सपैकी त्यांना कोणतंही पहिलं असेल, दुसरं असेल किंवा तिसरं असेल, ते जर त्यांना मिळालं असेल तर त्यांचा ॲटो फ्रीज होईल आणि त्यांना कॉलेजमध्ये जाऊन आता प्रवेश घ्यायचा आहे. आता बेटरमेंट झाली असेल किंवा नसेल तरीसुद्धा पहिले 3 असेल. समजा उदाहरणार्थ बेटरमेंटमध्ये मी 2च ऑप्शन दिले होते, बेटरमेंटचा एक ऑप्शन, बेटरमेंटचा दुसरा ऑप्शन आणि तिसरं ऑलरेडी माझं पहिल्या राऊंडमधलं जे कॉलेज आहे ते ॲटोमॅटिक तिसऱ्यांदा येतच, कारण मी 2च ऑप्शन दिले होते. आणि आता जर यातलं मला बेटरमेंट नाही झाली, याचा अर्थ तिसरं ऑप्शन माझं फायनल झालेलं आहे, ते ॲटो फ्रीज झालेलं मला जाऊन घ्यायचं आहे ते. याच्यापैकी जर दुसरं मिळालं ऑब्विसली ते ॲटो फ्रीज होणारच आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचं पहिलं 3मध्ये आलेले आणि ॲटो फ्रीज झालेले अशा विद्यार्थ्यांनी जाऊन काय करायचं आहे, कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घ्यायचं. त्याने जर ॲडमिशन नाही घेतली तर ते तिसऱ्या चौथ्या राऊंडला इलिजिबल राहणार नाहीत ते आणि त्यांची सीटही चालल्या जाईल. तर हे आता एक लक्षात तुम्हाला ठेवण्यासारखी बाब ही आहे. थोडीशी चर्चा करूया की जे दुसरे विद्यार्थी आहेत ज्यांना कॉलेज मिळालं, सगळ्यात पहिल्यांदा आपण विचार करू की त्यांना पहिल्यांदा सीट मिळाली. मागच्या राऊंडमध्ये काही सीट मिळाली नव्हती, या राऊंडमध्ये पहिल्यांदा सीट मिळाली. तर याच्यावर आपण मागच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी चर्चा केलेली आहे की पहिल्यांदा सीट मिळाली तर काय करायला लागणार आहे, सेल्फ ARC करायचं आहे. तुमच्यासमोर फॉर्म येईल, तो सगळं ओके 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 म्हणत तुम्हाला जायचं आहे, फॉर्म चेक करायचा आहे, डॉक्युमेंट पण तुम्ही सगळे अपलोड केले ते व्हेरीफाय करायचे आणि पुढे जायचं आहे. आणि मग पुढे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे हे तुमच्यावर डिपेंड असणार आहे. आता तुमच्यासाठी पण कंडिशन कशी असणार आहे, तुम्ही Seat Acceptance सेल्फ ARC केले आणि आता तुमच्याकडं ऑप्शन्स असणार आहेत. ऑप्शन 1 ते 3 मधील असेल तर ते ऑलरेडी ऑटो फ्रीज झालेलं असणार, तुम्हाला काही पर्याय नाही, Seat Acceptance फी भरायची आहे आणि ऑटो फ्रीज झालेलं असणार आहे. कॉलेज रिपोर्टिंगला जायचे, कॉलेजला घ्यायचे. तुम्ही जर कॉलेज रिपोर्टिंगला गेला नाहीत तर ही सीट जाईल आणि पुढच्या 2 राऊंडला तुम्हाला ग्राह्य धरला जाणार नाही, तुम्ही इलिजिबल नसणार आहात, म्हणजे तुम्ही पात्र नसणार आहात, तुम्ही जाऊ शकणार नाहीत. पण जर ऑप्शन 4 किंवा त्याच्या पुढचं जर असेल तुम्ही दिलेलं आणि पहिल्यांदा सीट मिळाली तर तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला काय करायचं आहे, बेटरमेंटला जायचं आहे तिसऱ्या राऊंडला की तुम्हाला नको आता काय राऊंड नको हे करायला, असं तुमची इच्छा असेल, जे मिळालं ते ओके असेल तुमच्यासाठी तर तुम्ही सेल्फ रीच करून पुढे जाऊ शकता. तर सेल्फ रीच काय हे सगळं आपण मागच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी चर्चा केलेली आहे, तुम्हाला माहितीही असेल. तर सेल्फ रीच करून तुम्ही कॉलेज रिपोर्टिंगला जाऊ शकता. पण कॉलेज तुम्ही एकदा सेल्फ रीच केलं आणि कॉलेज रिपोर्टिंगला जर तुम्ही नाही गेला तर ही सीट तुमची चालली जाईल, पुढच्या राऊंडमध्ये तुम्ही एलिजिबल नसणार आहात, तुम्हाला पुढच्या राऊंडला जाता येणार नाही. परंतु तुम्ही जर बेटरमेंट केलं तर तुम्ही पुढच्या राऊंडला जाऊ शकता. किंवा आता जे मिळाले, पहिल्या राऊंडला काही मिळालं नव्हतं म्हणून दुसऱ्या राऊंडला घाईघाईत कोणते तरी ऑप्शन टाकले, पण आता जे मिळाले ते काय आपल्याला अजिबात नको असेल, असं असेल तर तुम्ही ती सीट सोडूसुद्धा शकता. सीट सोडायची म्हणजे काय, तुम्ही ARC self ARC करणार नाहीत, Seat Acceptance फी भरणार नाही, काहीच करणार नाही, म्हणजे सीट तुम्ही सोडली. परंतु ती जर चौथा किंवा त्याच्यापेक्षा जास्त असे ऑप्शन्स असतील तर, पण पहिल्या 3मध्ये असेल तर तुम्हाला ते घ्यायलाच लागणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायला लागणार आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही सोडू शकता सीट. आता तुमच्याकडं ऑप्शन काय आहेत, 1 ते 3 असेल तर काय ऑप्शन नाही, ऑटो फ्रीज होणार आहे, कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. चौथं त्याच्यापेक्षा जास्तचे ऑप्शन असतील तर तुमच्यासमोर 2 ऑप्शन आहेत, एक तर बेटरमेंटला जा सीट ॲक्सेप्ट करून, म्हणजे Seat Acceptance फी भरा आणि बेटरमेंटला जा, दुसरं, तुम्हाला जर नकोच असेल सीट तर तुम्ही सीट सोडू शकता, म्हणजे काहीच नाही करायचं. हे तुमच्याकडे सगळे पर्याय अवेलेबल आहेत, तुम्ही पुढच्या राऊंडला जाऊ शकता. ठीक आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. त्याच्यानंतर आता दुसरी कंडिशन अशी आहे आपली की बेटरमेंट मिळालेले आहेत. आता बेटरमेंट मिळाल्यामध्ये पण असं असेल की ऑप्शन 1 ते 3 क्रमांकाचे असतील तर ते ॲटो फ्रीज झालेलं आहे. मागच्या स्लाइडवर आपण चर्चा पण केलेली आहे. कॉलेज रिपोर्टिंगला जायचं, विषय संपला. 4 आणि त्याच्या म्हणजे चौथा किंवा त्याच्यापेक्षा जास्त ऑप्शन असतील तर तुमच्यासमोर अजून एक पर्याय आहे. एक तर तुम्हाला असं वाटत असेल की नाही आता मला बेटरमेंट नको आहे किंवा झाली नाही बेटरमेंट, आता फोर्थ आणि प्लस म्हणल्यावर बेटरमेंट झालीच असेल किंवा तुमचे जे काही ऑप्शन दिले असेल बेटरमेंट नाही झाली असेल विद्यार्थ्यांची आणि जे तुमचं आहे तेच कॉलेज तुमच्याकडे असेल. समजा तुम्ही ऑप्शन भरले ते 10 आणि 11वं तुमचं कॉलेज होतं मागचंच, आता बेटरमेंट तिथं दिसतं की मला नो बेटरमेंट म्हणून, याचा अर्थ तुमचं 11व्या क्रमांकाचं जे कॉलेज तुमचं पहिल्या राऊंडला होतं तेच तुमच्याकडे अजूनही आहे. आता तुम्हाला ठरवायचं काय करायचं आहे, सेल्फ फ्रीज करून पुढे जायचं आहे ते का परत एकदा बेटरमेंटला जायचं, तुम्ही ठरवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ज्यांनी बेटरमेंट झाली, ज्यांना नाही झाली त्यांच्यासमोर तो ऑप्शन आहे. बेटरमेंट ज्यांना नाही झाली त्याची मी स्लाईड बनवायला विसरलो, परंतु त्या विद्यार्थ्यांना सांगतो मी, ज्यांना बेटरमेंट मिळाली नाही त्यांनी त्यांच्यासमोर ऑप्शन आहेत, ते एकतर सेल्फ फ्रीज करून पुढे जाऊ शकतात किंवा अजून एक बेटरमेंटला ऑप्शन द्यायचं आहे तुम्हाला, तुम्ही ते उद्यापासून ती प्रोसेस करू शकाल विद्यार्थी. आणि ज्यांना फोर्थ प्लस मिळालं आहे, बेटरमेंट झाली आहे, परंतु चौथा किंवा त्याच्यापेक्षा जास्त ऑप्शन, त्यांच्याकडे 2 ऑप्शन आहेत. एकतर पुन्हा एकदा बेटरमेंटला जाणे आणि किंवा मग सेल्फ फ्रीज करणे. आता त्यांच्यासाठी काय झालेलं की पहिल्या राऊंडचं कॉलेज गेलेलं आहे आणि आता ह्या राऊंडचं कॉलेज त्यांना कायम झालेलं आहे आणि याच्याहीपेक्षा तुम्हाला पुन्हा बेटरमेंट करायची असेल तर तुम्ही इझिली जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. बेटरमेंटला जा आणि तिथं तुम्हाला ऑनलाईन ती प्रोसेस करायची आणि पुढल्या राऊंडला तुम्ही जाऊ शकता. हे एक सिम्पल गणित आपण इथं मांडलेलं आहे. याबाबत काही शंका असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा तुम्ही. आता तिसऱ्या राऊंडसाठी काय नवीन नियम आहेत, तर पहिल्या राऊंडसाठी जसं एक पहिला ऑप्शन आपल्याला ॲटो फ्रीज होणार होता, दुसऱ्या राऊंडसाठी पहिले 3 ऑप्शन ॲटो फ्रीज होणार होते आणि आता तिसऱ्या राऊंडसाठी पहिले 6 ऑप्शन्स हे ॲटो फ्रीज होतील, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. 1 ते 6 दरम्यानच्या कोणताही ऑप्शन तुम्हाला मिळाला तर ते घ्यायलाच लागणार आहे. त्याच्यामुळे बेटरमेंटला जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी ज्यांना मिडियम लेवलचे मार्क्स आहेत किंवा ज्यांनी मिडियम लेवलच्या कॉलेजवरती नजर ठेवले त्यांना इझिली 6 असे ऑप्शन मिळतील की ते त्यांना मिळू शकणार नाहीत, खूप वरचे आहेत ते आणि त्याच्यामुळे ते व्यवस्थित टाकू शकतील. परंतु जे विद्यार्थी असे आहेत की ज्यांना 1 ते 6 दरम्यानचे असे ऑप्शन्स मिळतच नाहीत, की ज्यांना ते मिळाले तर बेस्टच आहे पण ते मिळू शकणार नाहीत असे असतील तर त्यांना प्रॉब्लेम येईल. तर अशा विद्यार्थ्यांनी ऑप्शन टाकताना खूप काळजीपूर्वक टाका, हवे तेवढेच टाका आणि या राऊंडला जर तुम्हाला जे मिळालं तर ते घेऊन टाकायला काही हरकत नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. उगीच पुढच्या राऊंडला जायचं म्हणून 6 कोणते तरी असे ऑप्शन्स काढू नका की जे जे तुम्हाला जर मिळालं तर तुम्ही घेणार नाहीत, असं बिलकुल ऑप्शन यावेळेस मिळाला नाही पाहिजे. दुसऱ्या राऊंडची तयारी करताना वाटलं जर व्हिडिओ आपण बनवला तर त्यावेळेस ही डिस्कशन आपण करू, परंतु हे लक्षात आपल्याला ठेवायचं आहे की 1 ते 6 दरम्यानचा कोणताही ऑप्शन आपल्याला मिळाला तर तो ॲटो फ्रीज होणार आहे आणि त्याच्या दृष्टीनंच आपल्याला ऑप्शन्स पुढच्या राऊंडसाठी काढायचे आहेत, हे लक्षात ठेवायला हवं.
आणि बेटरमेंटसाठी आपलं तोच नियम आहे की नवीन मिळालं मागील ऑप्शन निघून जातो, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. नवीन जे काही येणार ते तुमचं बेटर समजलं जाणार आहे, तुमचे इथून पुढचे फॉर्म हे बेटरमेंटचे समजले जाणार आहात बेटरमेंटवाल्यांसाठी. आणि जे नवीन मुलं ज्यांना भेटलंच नाही आहे दोन्ही राऊंडमध्ये, तिसऱ्या राऊंडला प्रयत्न करतात, तर त्यांनी लक्षात ठेवायचं पहिल्या 6पैकी जे मिळेल ते तुम्हाला फायनल होऊन जाणार आहे, फ्रीज होणार आहे ते, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. ठीक आहे. तर तुमचे काही मनातले काही प्रश्न असतील तर त्यावेळेस थोडासा आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात की बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की आता मला जर बेटरमेंट झाली नाही, तुम्ही आता बघितलं असेल नो बेटरमेंट आले, पहिल्या राऊंडचं कॉलेज दिसतंय अजून त्याच्यामध्ये, तर मग पुन्हा मला फ्रीज बेटरमेंट करायला लागेल का? तर हो, तुम्ही ऑनलाईनमध्ये जा, तुम्हाला बेटरमेंट जायचं असेल तर बेटरमेंट चूज करा, किंवा आत्ता जे पहिल्या राऊंडचंच आहे ते फ्रीज करायचं असेल तर ते तुम्ही फ्रीज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर पुन्हा 1000 रुपये भरायला लागतील का? तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये याच्यावर डिटेल चर्चा केलेली की एकदाच आपल्याला जेव्हा केव्हा तुम्ही सीट ॲक्सेप्ट कराल तेव्हा एकदाच भरायला लागतात. आपण बेटरमेंटला जर आलेला असाल <laughs> तर तुम्ही ऑलरेडी पहिल्या राऊंडला किंवा दुसऱ्या पहिल्या राऊंडला तुम्ही भरलेले आहेत, त्याच्यामुळे आता काही भरायची गरज नाही. आणि ज्यांना पहिल्यांदा सीट मिळाली ह्या राऊंडला त्यांना 1000 रुपये भरायला लागतील, जसं मी सांगितलं एकदा ते भरायचे आहेत. दुसरा प्रश्न असा आहे की या राऊंडला बेटरमेंट नाही झालं तर पुढच्या राऊंडला जाऊ शकतो का? ऑब्व्हियसली तुम्ही जाऊ शकता. या राऊंडला बेटरमेंट नाही झालं तर पुढच्या राऊंडला तुम्ही बेटरमेंट चूज करून जाऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. बेटरमेंट फ्रीजसाठी काही ऑनलाईन प्रोसेस करावी लागेल का? बऱ्याच विद्यार्थ्यांना नो बेटरमेंट असं आलं असेल तर त्या विद्यार्थ्यांना जर फ्रीज करायचं असेल तर आणि बेटरमेंटला जायचं असेल पुढलं तर ऑनलाईन प्रोसेस करायला लागेल. उद्या पण जसं तुम्ही पहिल्या राऊंडला केलं होतं, पण आता तशी तुम्हाला प्रोसेस करायची गरज नाही, कारण तुम्ही ऑलरेडी सीट ॲक्सेप्ट केलेली आहे. तिथं फक्त बटन असेल तुम्हाला की काय करायचं, तुम्हाला फ्रीज करायचं की बेटरमेंटला जायचं. तुम्हाला पुढच्या राऊंडला बेटरमेंटला जायचं असेल तर बेटरमेंट चूज करा, आणि आहे मिळालेलं जे आहे ते पहिल्या राऊंडचं ते जर तुम्हाला फ्रीज करायचं असेल तर तुम्ही फ्रीज करू शकता. नवीन मुलांना ज्यांना अलॉटमेंट या राऊंडला मिळालेले आहेत त्यांच्यासाठी तर आपण या स्लाईडवरती त्याची ऑलरेडी चर्चा इथं केलेलीच आहे आपण यार, की त्यांना काय मिळालं तर काय करायचं आहे, त्याच्यामुळे त्यांचा काही प्रश्न उरत नाही. आता बेटरमेंटमधून या राऊंडमध्ये मिळालेले नको आणि पहिल्या राऊंडचे पाहिजे अशी परिस्थिती कृपया कुणावर येऊ नये, येऊ देऊ नका. अशी परिस्थिती आली असेल तर तुम्ही काही करू शकत नाहीत, कारण तुमचा हा जो राऊंड होता हा बेटरमेंटचा राऊंड होता आणि तुम्हाला मागच्या वेळेस आपण सांगितलं होतं की जे काही तुम्ही ऑप्शन द्याल ते बेटरच असले पाहिजे, ते सिस्टीम तसेच समजलेले तुम्हाला. त्याच्यामुळे पहिल्या राऊंडचा कॉलेजवर तुमचा हक्क आता राहिलेला नाही आहे, ती सीट ऑलरेडी दुसऱ्या कोणाला तरी दिल्या गेलेली आहे, त्याच्यामुळे तुमचा आता त्याच्यावर अधिकार नाही. जी आता या राऊंडमध्ये मिळालेली आहे ती तुमच्यासाठीच आहे, हे लक्षात ठेवाय. आता ॲटो फ्रीज नाही झालं पण जे मिळालं ते नको आहे अशी जर परिस्थिती, म्हणजे दोन्ही परिस्थितीवर आपण चर्चा करूयात की ॲटो फ्रीज नाही झालेलं म्हणजे ॲटो या राऊंडमध्ये मला ॲटो फ्रीज नाही झालं म्हणजे पहिले तीन सोडून दुसरं कोणतं तरी लागलेलं आहे पण मला ते नको आहे. आता बेटरमेंटवाल्यांची जर अशी परिस्थिती असेल की पहिले तीनपैकी नाही आहे पण जे मिळाले ते मला नको आहे. आता नको आहे म्हणजे काय की पहिल्या राऊंडचं तुमचं गेलेलं आहे, दुसऱ्या राऊंडचं जे मिळालं आहे तेही नको आहे, याचा अर्थ तुम्ही ऑप्शन फॉर्म अत्यंत चुकीचा भरला होता आणि आता नको आहे तर काय करणार? तुम्हाला जर नकोच असेल तर तुम्ही सोडून देऊ शकता, पण तुमचा किती मोठा लॉस झाला याचा विचार करा. पहिल्या राऊंडचं जे ते पण गेलं, दुसऱ्या राऊंडला असं कॉलेज मिळालं, तुम्ही असं टाकलं होतं की जे तुम्हाला नको आहे, आता फक्त पुढचे 2 राऊंड झाले तर तुम्ही झिरोपासून पुन्हा सुरुवात तुम्हाला करायला लागणार आहे.
मग बेटरमेंटवाले असले तरी चाल. आणि फ्रेशवाले जे असतील तर त्यांनी चूक केली, याचा अर्थ की तुम्हाला नको असेल, तुम्ही घेतलं तुमच्या ऑप्शन फॉर्ममध्ये आणि ते मिळालं आता, तर तुम्हाला काय करायला लागणार, पुढच्या राऊंडला व्यवस्थित ट्राय करायला लागणार. आता तुम्ही ती सीट सोडू शकता, काही प्रॉब्लेम नाही दोन्ही कंडिशनमध्ये. म्हणजे तुम्ही बेटरमेंटवाले असाल तरी तुम्ही सीट सोडू शकता, जर पहिल्या तीन नंतर म्हणजे ॲटो फ्रीज झालेलं नसेल तर, म्हणजे पहिल्या तीन नंतरचं ऑप्शन असेल तर. आता दुसऱ्या कंडिशनची जर चर्चा करायची झाली की ॲटो फ्रीज झालं माझं, चुकून मग कशा तरी ऑप्शन टाकण्यात आले आणि तिसरा मला मिळाला किंवा दुसरा मिळाला किंवा पहिला मिळाला, त्या पहिल्या तीनपैकी मिळाले पण मला ते नको आहे, तर ही कंडिशन तुम्हाला काही याच्यात तुम्ही काही करू शकत नाही. ते ॲटो फ्रीज झालं तुम्हाला घ्यायलाच लागेल. आणि तुम्हाला जर नसेल घ्यायचं म्हणजे तुम्ही कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेणार नाही, याचा अर्थ पुढच्या दोन राऊंड तुम्ही बाहेर पडणार आहात, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि अशी परिस्थिती कोणाची नसेल अशी आपण अपेक्षा करूया. याबाबत जर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर नक्की विचारा कमेंट्स बॉक्समध्ये, मी प्रयत्न करेल त्यांची उत्तरे देण्याचे. थांबूया येथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.